श्रीकृष्ण आणि अर्जुनची कथा. श्रीकृष्ण आणि अर्जुन यांचे स्नेहमय संबंध प्रत्येकाला माहीत आहे. महाभारतात अर्जुनाला योग्य दिशा दाखवणारे आणि युद्धात युक्ती चातुर्याचा वापर करत अर्जुनाच्या रथाचे सारथ्या करणारे देखील स्वतः श्रीकृष्ण होते. एका कथेत अर्जुन हे श्रीकृष्णाच्या इतके निकट का होते हे सांगण्यात आले आहे. तीच कथा आणि नामस्मरणाचे महत्त्व आणि प्रकार आपण जाणून घेऊया. एकदा गरुडाच्या मनात आले की मी भगवंताचे वाहन, अर्थात मी जवळचा, माझ्याशिवाय भगवंत कोठे जात नाहीत. श्रीकृष्णाला माता रुक्मणी नंतर मीच प्रिय. तरीही श्रीकृष्ण त्या अर्जुनाला कसे काय एवढे महत्त्व देतात, अगदी त्यांचा रथ सुद्धा चालवतात. एक दिवस या गरुडाला घेऊन श्रीकृष्ण अर्जुनाकडे आले तर अर्जुन झोपला होता आणि द्रौपदी त्याच्या डोक्याला तेल मालिश करत होती. प्रत्यक्ष श्रीकृष्ण आले तरी अर्जुन उठला नाही. हे पाहून गरुडाला आणखी राग आला, पण श्रीकृष्ण हसत हसत त्याच्या डोक्याशी जाऊन बसले आणि द्रौपदीला बाजूला करून स्वतः त्याच्या केसाला तेल लावू लागले. आता मात्र कहर झाला या विचाराने गरुड निघणार तेवढ्यात श्रीकृष्णाने त्याला आपल्या जागेवर बसून अर्जुनाचे केस हातात घ्यायला लावले आणि श्रीकृष्ण उठून बाहेर गेले. रागानेच गरुड बसला. त्या शांततेत त्याला श्रीकृष्ण कृष्ण जय जय, श्रीकृष्ण कृष्ण जय जय असा मंद आवाज ऐकू येऊ लागला. जप कुठून येतोय हे पाहता गरुडाच्या लक्षात आले की आपण जे अर्जुनाचे केस हातात घेतलेत त्यातूनच नव्हे तर अर्जुनाच्या रोमारोमातून नामस्मरण होत आहे आणि अर्जुनाची महती गरुडाला कळून चुकली. धन्यवाद.